शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट नाही झालं. भारतीय जनता पक्षाच्या खात्यात हजारो कोटी रुपये आले, हजारो कोटी रुपये. ये तो सिर्फ ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है. म्हणजे आजपर्यंत यांनी सगळं ओरबाडून काढलं. महाराष्ट्रामधनं सगळे उद्योग, जो वेदांता फॉक्सकॉन आपल्याकडे येणार होता गेला गुजरात, मेडिकल डिव्हाइस पार्क तो येणार होता, बल्क ड्रग पार्क तो येणार होता, वित्तीय केंद्र हे महाराष्ट्रात येणार होतं, सगळं ते सगळं गुजरातला गेला गेलं. आणि हा फक्त ट्रेलर होता. म्हणजे तुम्ही काय आता महाराष्ट्राचं नाव सुद्धा गुजरात करणार की काय? आणि हे चालेल तुम्हाला? आणि त्याच्यामध्ये जर का तुम्ही जर का इकडे मतांमध्ये विभागणी केली आणि पुन्हा हे हुकुमशाहीचं भूत आपल्या मान मानगुटीवरती बसलं, तर ती एक शिवसेनेने जाहिरात केलेली आहे, तुम्ही पाहिली असाल, कारण भारतीय जनता पक्षाने पहिली एक जाहिरात केली, वॉर रुकवा दी पापा. पाहिलं तुम्ही? युक्रेन आणि ते युद्ध चालले ना, तिथून विद्यार्थी कसे येणार? मग ते चिंताग्रस्त आई वडील दाखवलेत, आता काय होणार माझ्या मुलीचं, कशी येणार? मग ते वडील सांगतात काळजी करू नको, ते आपल्याला वाचवणार. मग ती मुलगी येते आणि ती म्हणाली की पप्पा वॉर रुकवा दी, म्हणजे मोदीजींनी वॉर थांबवलं. मग आपण एक जाहिरात केली, ते वडील चिडलेत, सगळे भ्रष्टाचारी भाजपमध्ये घेतायत, कालपर्यंत हे सगळे भ्रष्टाचाराचे आरोप करणारे लोक आज सोबत घेऊन मांडीवर घेऊन फिरतायत. मग मुलगी सांगते लेकिन वॉर रुकवा दी पप्पा. त्याला मणिपूरमध्ये महिलांवरती अत्याचार होतोय, इकडे महिलांवरती अत्याचार होतोय. मग ती मुलगी म्हणते लेकिन वॉर रुकवा दी पप्पा. मग तो पप्पा चिडतो, अरे वॉर रुकवा दी, वॉर रुकवा दी काय, वाट लगा दी पप्पा बोल. मग ती मुलगी म्हणते लेकिन वोट तो आपने दिया था ना पप्पा, आपणच मत दिलं होतं त्यांना. आणि आता हे जे काय आपल्या मान मानेवरती बसलंय, एक सुद्धा विषय काही सुटलेला नाहीये. याला आता जे डोहाळे लागलेत ते घटना बदलायचे लागलेले आहेत. मी काल सुद्धा बोललो, परवा सुद्धा बोललो, कदाचित या टीव्हीच्या माध्यमातून सगळेजण म्हणत असतील हा एक मुद्दा रोज बोलतोय. हो बोलतोय, कारण जर भाजपा रोज खोटं बोलत असेल तर मी रोज खरं बोललो तर फरक काय पडतोय? मी खोटं तर बोलत नाहीये ना. जर भारतीय जनता पक्षाचे माजी मंत्री, माजी खासदार उघड उघड बोलत असतील की आम्हाला घटना बदलण्यासाठी चारशे पार जागा पाहिजेत, आणि यांना खरंच घटना बदलायची ती एवढ्यासाठी बदलायची की महाराष्ट्राचा आकस यांच्या नसानसामध्ये एवढा भिनलाय की केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महाराष्ट्राच्या सुपुत्राने ती घटना लिहिलेली आहे. त्याच्या पलीकडे जाऊन एका साध्या दलित कुटुंबामध्ये, गरीब कुटुंबामध्ये जन्मलेला माणूस हा एवढा बुद्धिमान होतो आणि आपल्या देशाची घटना लिहितो आणि ती घटना मी पाळायची, पंतप्रधान म्हणून मी पाळायची, हे कसं शक्य आहे? नाही, पहिली ही घटना बदला. शिवसेनेच्या त्या मशाल गीतामधलं जय भवानी जय शिवाजी.